आज कशाचा बेत?
नमस्कार नमस्कार, रविवारच्या शुभेच्छा सगळ्यांना.
आ? रविवारच्या?
रविवारच्या शुभेच्छा. आज मस्त बघा चिकन बिर्याणी बनवायला लागली. पुरी लय नाव ठेवते त्या ही हिची मावशी लय नाव ठेवते.
का ग?
आम्हा दोघीला, मला ना.
आता लागत नाही का तुम्हाला चटक्याचं होय का खायला?
तुम्ही खाता चटक्या चटक्याचं चांगलं ढोकळा सोकळा करून खाता.
मग ते आमच्या आम्ही खातो, तुम्ही का बघा कसं एवढं एवढं.
आणि मग तुला लागणारच नाही का नाही?
नाही, मी खाणारच नाही.
बघा हो का, आता ही नाही म्हणले, चॅलेंज लावलं हिनं, मी बिर्याणी खात नाही म्हणले. जर तू बिर्याणीला हात लावला तुझं
अहो लावला.
तर बघा इकडं मी मस्त टोमॅटो आणि कांदा चांगला फ्राय करून घेतलाय बघा. तर आपल्याला आता टाकायचं त्याच्यात दही. एक नंबर बिर्याणी आहे माझी. तुम्ही बिर्याणीची रेसिपी बघत जावा माझी काय. त्याच्यानंतर ना मसाला टाकूया आपण पेस्ट केलेला. मी ह्याच्यात खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, ह्याचं जास्त प्रमाणात अद्रक आणि लसणाचं जास्त प्रमाण केलंय आणि कोथिंबीरचं आणि टोमॅटो, कांदा वगैरे टाकलाय मी ह्याच्यात पेस्ट करून. तर आता आपल्याला ही एक 5 मिनटं शिजवून घ्यायचंय. त्याच्यानंतर ना ही जो आहे तो सेवाई मसाला आहे, चिकन बिर्याणी मसाला, ही कोल्हापुरी, ह्याच्यात टाकला का नाही बिर्याणीमध्ये तर खूप छान टेस्ट येते. आणि नंतर ना तुम्हाला जर परत सुहाना मसाला टाकायचा असेल तर ती पण टाकू शकता तुम्ही. तर आपल्याला आता का नाही ह्याच्यामध्ये चिकन टाकायचंय. तर मी चिकन टाकून घेते ह्याच्यात आणि मीठ आणि हळद. हळद तरी बाळा. आता मीठ मी ह्याच्यात आत्ताच टाकणार आहे, नंतर ना जसं लागेल तसं पण परत टाकायचं. जर तुम्हाला जर वाटत असेल वरतून परत थोडंसं मीठ टाकावं तर टाकायचं. तर हळद आता टाकले, मीठ टाकले. आता ह्याला एक 5 मिनटं बघा चांगलं वाफलून घेऊ आणि मग त्याच्यामध्ये आपण मसाला टाकूया बिर्याणीचा. एक नंबर बिर्याणी. तुम्हाला जर खरंच बिर्याणी खायची असेल.
तू तुझ्या तुझ्या बिर्याणीचं कौतुक करायला लागली आहे. एक नंबर बिर्याणी आणि एक नंबर बिर्याणी.
अगं एक नंबर करते, चाटून पुसून खाताय तुम्ही काय?
मी खाणारच नाही म्हणलंय.
हा तीच म्हणलं, तू बघ मी चॅलेंज लावते, तू मी जर बिर्याणी खायला लागली तर तू माझ्या बिर्याणीकडे बघायचं नाही, परत माझ्या पोटात दुखल. तुला मी सांगते, तुझ्या मावशीला पण सांगते, "ए, ढोले लय म्हणताय ना आम्हा दोघीला चटक्या चुटक्याचं खाताय, तुम्ही पण तीच करताय <laughs> काय."
आता बघत असते.
आता सांगते, माझ्या बिर्याणीला नजर लावायची नाही.
आता बघ कशी नजर लावती, बिर्याणी पचलीच नाही पाहिजे तुला.
तर आता मी जरा एक 5 मिनिटं झाकून घेते ह्याला. आणि तांदूळ घेतलाय बघा, मी 1 किलो तांदूळ घेतलाय.
एवढा?
हा.
एवढे खाणार आहे का एकटीच?
हो, एकटीच खाणार आहे.
एवढे पाटी
मस्त ह्याच्यात मीठ वगैरे टाकून मी शिजवून घेतले एक 5 मिनिटं, 5-10 मिनिटं. कारण तांदूळ आपला मी बिर्याणीचा नाही वापरत, हे आपला चांदतारा तांदूळ वापरते मी बरं का. तर चला ह्याला आपण झाकून घेऊया थोडा वेळ 5 मिनिटं. म्हणजे कसं चिकन अर्धा निम्मा शिजलं का नाही मग भात हे जे तांदूळ टाकले तर मग छान लागतं आणि टेस्ट पण येते.
ही पाठीमागनं वाकडं दाखवते हो मला. लय आगाव झाली पोरगी ही. आता काय कॅमेरा तोंडात घालते का? ती ताट दे इकडं.
नस.
दे की अगं. आज तिनं काल ढोकळा बनवला होता. थांबा, मीच घेते. काल ढोकळा बनवला होता तिनं. मग म्हणलं आज चला आपण बिर्याणी बनवावं. तिला काही म्हणजे आपण जर शिकवलं तर पुरी शिकते ते, बरोबर आहे का नाही? त्यामुळे तिला शिकवते मी जरा आणि नेक्स्ट टाइम मी तिला बिर्याणी करायला लावणार आहे. बोकडाची बोकडाची बिर्याणी.
नाही.
जी तुला आवडत नाही ती तू बिर्याणी मला करून खाऊ घालायची. कळलं? कळलं नाही कळलं?
यसलं नाही आपल्याला आवडत.
जाऊ दे, मी आणि माझी बहीण आपलं आमच्या आम्ही दोघे जण खातो आमच्या आमच्या.
बहीण?
हा.
बहिणीला काय मध्ये घ्यायचं नाही. तू बी खायचं नाही तर तिला बी खाऊ घालायचं नाही.
वा गा वा, का बहिणीला घ्यायचं नाही? माझी बहीण आहे, मी काय बी करेन. तिला खाऊ घालीन, उपाशी ठेवीन, काय बी करेन. तुला काय करायचंय हा?
करायचंय मला.
काय करायचंय? तसलं काय सांगायचं?
सोन्याची अंगठी.
हा, ती तिकडे जाऊन करायची. सोन्याला बोलवायचं, त्याला म्हणा अंगठी करून दे, ती देते बरोबर करून. कळलं? चला, आपलं हे असंच राहणार आहे बोलणं भाषण. तर बिर्याणी पण तुम्ही बघा आणि माझा व्हिडिओ पण तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
कंटुनी.
कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. छान बिर्याणी बनवते मी. तर बघा, आता मी तांदूळ मिक्स केलाय आणि तुम्हाला सांगते, मला का नाही तसली दम बिर्याणी, तसलं दम देऊन तसली बिर्याणी आवडत नाही. त्यात काय होतंय, तांदूळ खाली टाकायचं, त्याच्यावर चिकन टाकायचं, परत तांदूळ टाकायचं. ते भाताला मीठ तिखट लागत नाही ना काय नाही, त्याला चव येत नाही ना काय नाही. नको त्याला दम बिर्याणी आणि दम बिर्याणी. अरे काय दम बिर्याणी खाताय तुम्ही? ही बिर्याणी खाऊन बघा नेहाच्या हातची, मग तुम्हाला कळल बिर्याणी म्हणजे काय असते ते. आता बघा, ह्याला पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे आणि एक 10-15 मिनटं बारीक गॅसवर छान अशी ह्याला वाफ देऊन घ्यायची. दम बिर्याणीपेक्षा ही एक नंबर खतरनाक बिर्याणी लागते. कारण कसं आहे, ह्याला तिखट मीठ सगळं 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 व्यवस्थित भाताला लागते आणि भात पण टेस्टी लागतो आणि चिकन पण टेस्टी लागते. बरोबर आहे का नाही सांगा बरं? तर चला, मी ह्याला आता मिक्स करून घेते आणि 10-15 मिनिटांनी तुम्हाला दाखवते. तर बघा, अशा प्रकारे छान अशी मस्त आमची बिर्याणी तयार झालेली आहे. तर मी कोथिंबीर टाकलेली आहे वरतून. आता थोडंसं ह्याला मिक्स करते आणि खायला घेते आणि टेस्ट कशी झाली हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. बघा बघा, बिर्याणी खात नाही म्हणली. आहा ग.
तुझ्या पोटात दुखायला नको म्हणून खाल्ली.
अयो, माझी काळजी कधीपासून का? आम्ही 10-15 युनाच्या पुढे एकदमच खाल्ले असते की पोटात दुखायला लागल्यावर. बरं जाऊ दे, बिर्याणी कशी झाली एकदा सांग.
एक नंबर.
एक नंबर झाली ना? थांबा, मी पण टेस्ट करून बघते हा मैत्रिणींनो. तर बघू आपण, टेस्ट करून बघूया कशी झाली आहे ते.
एक नंबर म्हणलं ना, कशा खातेस?
मस्त, खरंच खूप छान झाली आहे. आता मी माझी तारीफ नाही करत आहे, कारण लेकरांना माझ्या हातची बिर्याणी खूप आवडते आणि मेन म्हणजे सगळ्यांनाच, माझ्या घरच्या सगळ्यांनाच आवडती, बहिणीला पण आवडती, पोरांना आवडती, तिकडं मोहोळला पण बिर्याणी माझ्या हातची आवडती. त्या दिवशी एक रेसिपी योगिताला शिकवून आले, ती म्हणजे आता नंतर ना ट्राय करते बघा ताई, तिला पण सांगितलं. सगळ्यांनाच रेसिपी आवडते ते माझ्या. तर तुम्हाला आवडतात का नाही नक्की कमेंटमध्ये सांगत जावा, हाय का नाही?
मला तर लय आवडतं बिर्याणी.
तर चला आता आम्ही बिर्याणी खाऊन घेतो. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक कमेंट करायला विसरू नका.
Bye bye.
चला बाय.